मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नकारात्मक विचार प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये येत असतात आणि जेव्हाही नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात तर नक्कीच आपल्यावरती त्याचा ताण येतो, त्यातून दुःख निर्माण होते, आपली चिडचिड वाढते आणि खूप ताणतणावसुद्धा आपल्या मनावर आणि शरीरावर असलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे नकारात्मक विचार जो आहे तो कोणालाही नको आहे, कारण त्यांनी आपल्यामध्ये आपल्याला पाहिजे तसे तरंग निर्माण होत नाही, तर विरोधी तरंग निर्माण होतात आणि त्यामुळे आनंद, खुशी ही आपल्यामधीलच निघून जाते. म्हणूनच हे विचार म्हणजे नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येऊ द्यायचे नसेल तर नक्कीच एक गोष्ट आपण करणे अतिशय महत्त्वाचे आहे आणि ती गोष्ट कोणती, तर आपले विचार. मित्रांनो, हो विचारच. आपले विचार आपल्याला कळणं खूप महत्त्वाचं आहे. विचारामुळे काय काय होऊ शकते हे समजणं महत्त्वाचं आहे. आपले विचार हे खूप शक्तिशाली आहे याची जाणीव होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जेव्हाही आपलंच आपल्याला कळेल की आपले विचारच हे आपल्याला कृती करण्यास भाग पाडत असतात, आपल्यामध्ये किंवा आपल्या मनामध्ये जेही विचार येतात त्यानुसारच घडत असते. म्हणजे हे विचारच प्राथमिक सुरुवात आपल्या जीवनातील कोणतेही कार्य करणारी असते. म्हणून हे विचार खूप शक्तिशाली आहे आणि जसे विचार आपल्या मनामध्ये असतात तसेच घडून येते. हे एकदाचे विचार आपल्या मनामध्ये आपण कोणते ठेवायचे याची जर जाणीव झाली, हे जर समजले तर नक्कीच नकारात्मक विचारांना आपण स्वतःहून दूर सारू. मित्रांनो, अशाच पद्धतीने विचाराला जाणून घेणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.